नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. आणि आज आपण अ, जाऊ राहिलो आपल्या सुरगाणा तालुक्यातील वाघधोंड या गावामध्ये कबड्डी खेळायला. तर अ, आम्ही घरून अ, जवळपास साडेदहा वाजता निघलो आहे आणि बघू शकता आपल्या पुढे एक गाडी आहे आणि आपली एक गाडी आहे आणि बाकीचे मित्र हे नंतर येणार आहेत. तर चला तर आपण आता लगेच निघू आणि पहिले तर आपण अ, चिराईला जाऊ आणि त्याच्यानंतर पेट्रोल वगैरे टाकू आणि त्याच्यानंतर पुढे निघू. आम्ही पोहोचलो होतो ग्राउंडवरती आणि लगेच इकडं मॅच पण सुरू झालेल्या होत्या. तर थोडंसं आता मॅच बघू आणि आपली मॅच केव्हा आहे त्याच्यानंतर आपले मॅच खेळायला जाऊ.
करते गोपाल वाघधोंड के लिए और इस बार बहुत डीप चले गए कॉर्नर में उनके पास मौजूद. इस बार पकड़ने की कोशिश. सिंगल पॉइंट लोणी.
काय झालं? तिकडे चालता तुमच्या मागं.
आहेत, चांगले कडक आहेत आणि या ठिकाणी पकडण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी शंभर टक्के रेडरने निगाह बनी हुई है जुड़े दोनों नंबर जर्सी के रेडर. यहाँ पे एक बार फिर से पकड़ने की कोशिश और क्या सुबह कर कर पाएंगे या नहीं? ओ हो हो, नंबर बीस के लंबे कद के रेडर सुनील. वाह, बड़ी अच्छे तौर पर पॉइंट के बिना वापसी नहीं होगी रोहन की. आ, क्या कमलेश माले यहाँ पर? आ, वाह, अब पहचानते हैं.
बऱ्याच मॅच झाल्या आणि त्याच्यानंतर आमची पण मॅच होती. तर आम्ही पण तयारी केली आणि खेळायला गेलो आणि जिंकलो. तर पोरबा किती खुश झाले होते.
पहिली मॅच जिंकलोय. किरण, कसा वाटत आहे? ए किरण, किरण, पहिली मॅच जिंकलं, कसा वाटत आहे?
दिल की दिल ऐसा कि गार्डन गार्डन हो रहा है. हे, तो जाऊ दे. आता एक डायलॉग, क्रिस का गाना सुने हो?
क्रिस का गाना सुनेगा?
दिल ना दिया कसा पोपट दिया
बोल बेटे.
बोल बेटे, दिल ना दिया.
तो बोलो ना, बोलो ना क्या किया ले बेटा.
आवाड लागली.
आड लागला, आड लागला.
पहिल्यांदा एक गाव आणि एक टीम आम्ही घेऊन आलोय वाघधोंडला. कसा काय वाटत आहे मग? आम्ही पहिलीच मॅच जिंकलोय बरा का?
मॅच जिंकलोय आम्ही एकदम. दुसरी मॅच जिंकायची आमची तयारी आहे. फुल कॉन्फिडन्स आहे. आम्ही अजून आज ट्रॉफी घेऊनच जाऊ काय नाही बरोबर का नाही?
हा, असा हाच कॉन्फिडन्स ठेव शेवट धर.
टीम के लिए पॉइंट लेकर के जाएंगे या क्षेत्र यहाँ पर पॉइंट की जरूरत है.
दोन बनवड आणि आरतूल आरतूलचा संघ आलेला आहे.
बास बास बास.
तर बाकीच्या मॅच कंटिन्यू चालू होत्या आणि पूर्ण रात्र पण झाली होती. तर अ, आम्ही दुसरी मॅच हरलो. आमची दुसरी मॅच प्रतापगडसोबत होती आणि ती एकदम मस्त अशी टीम होती. तर अ, त्याच्यानंतर रात्र झाली आणि आम्ही मग घरी निघालो. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.